वेगवेगळ्या प्रकारचे ना अ, थंडीचे कपडे आहेत इथे. हे बघा, असे जॅकेट वगैरे पण आहेत. जर तुम्हाला शाल वगैरे जरी हवी असतील ना तरी मिळतील. जॅकेट पण बघायला मिळतील. हे बघा, मस्त मस्त असे जॅकेट आहेत जे जेंट्स आणि लेडीज दोन्ही घालू शकतात. कलर बघा किती आहेत वेगवेगळे आणि क्वालिटी पण एकदम चांगली आहे जॅकेटची. थंडीला लहान मुलांना घालण्यासाठी मस्त आहेत एकदम. आणि हे बघा, अशी फर आहे. लहान मुलांचे पण जर तुम्हाला कपडे हवे असतील ना तर इथे मिळून जातील. दीड वर्षापासून चार वर्षाच्या मुला मुलींचे इथे ना असे पूर्ण सेट मिळून जाईल. हा अडीचशे पासून यांच्याकडे स्टार्ट आहे. थंडीसाठी पण खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. हे बघा, हे पण बघा किती मस्त मस्त स्वेटर आहेत. थंडीसाठी जर असे ब्लँकेट जरी हवे असतील ना खाली अंतरण्यासाठी, ते यांच्याकडे मिळतात. हे बघा, ह्या टाईपमध्ये ब्लँकेट आहेत जे अडीचशे रुपयाला तुम्हाला मिळतील. जर लहान मुलांचे जर हवे आहेत ना तर तीस रुपयाला आहेत. ते हँडग्लोव्स पण तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, जे थंडीमध्ये जेंट्स आणि लेडीज दोन्ही घालू शकतात. किती व्हरायटी आहे बघा कॅपमध्ये. ही कुठलीही कॅप घ्या, तुम्हाला शंभर रुपयाला मिळेल. कॅप जर हवे असतील ना ते बघा, इथे वेगवेगळ्या तुम्हाला कॅप बघायला मिळतील. कुठली बघा, ही कॅप बघा किती मस्त आहे. ही पण बघा कॅप किती मस्त वाटते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता काही दिवसात थंडी सुरू होईल आणि थंडीला लागणारे कपडे कुठे स्वस्त दरात मिळतात हे बघण्यासाठी आज आपण आलेलो आहे परेल इथे. इकडे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व प्रकारचे कपडे तुम्हाला एकदम स्वस्त दरात मिळतात. तर चला बघूया कुठल्या कुठल्या प्रकारचे कपडे इथे उपलब्ध आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. तुम्हाला जर ह्या स्ट्रीट मार्केटला जर यायचं असेल ना तर इथलं जवळचं स्टेशन आहे प्रभादेवी स्टेशन आहे. प्रभादेवीच्या तुम्ही बाहेर आलात ना की राईट साईडला वळलात ना की सरळ तुम्हाला चालत यायचं आहे. समोर तुम्ही बघू शकता हे गौरी शंकर आहे आणि हा सर्कल आहे. आणि जो हा जो रस्ता जातो ना हा टाटा हॉस्पिटल जवळ जातो. या रस्त्याच्या बाजूलाच हे बघा, इथूनच सर्व थंडीचे कपड्यांचं स्ट्रीट मार्केट आहे. तर चला बघूया इथे कुठल्या कुठल्या प्रकारचे कपडे मिळतात आणि त्याची प्राइस किती आहे ती. हे बघा, इथे आलात ना तुम्ही, हे बघा, हे सगळे ना स्ट्रीट वरती तुम्हाला बघायला मिळेल. इथून जे स्टार्ट होत आहे ना ते तिथपर्यंत तुम्हाला सगळे थंडीचे कपडे तुम्हाला इथे मिळतील, ते पण एकदम रिझनेबल रेटमध्ये. तर चला बघूया आपण कुठल्या कुठल्या प्रकारचे कपडे यांच्याकडे आहेत ते. इथे तुम्हाला ना बघायला मिळतील बघा वेगवेगळ्या प्रकारचे ना थंडीचे कपडे आहेत इथे. हे बघा, असे जॅकेट वगैरे पण आहेत. जर तुम्हाला शाल वगैरे जरी हवी असतील ना तरी मिळतील. हे बघा, जेंट्स आणि लेडीज दोन्ही आहेत यांच्याकडे. तुम्हाला जर शाल जरी हवी असेल ना तरी मिळेल. बघा, ही थंडीमध्ये यूज करण्यासाठी मस्त आहे. ह्यांच्याकडे ना साडेपाचशे रुपयापासून तुम्हाला शाल मिळतील. हे बघा, ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे शालमध्ये. हे बघा, मस्त मस्त कलर आहेत जे तुम्ही थंडीमध्ये यूज करू शकता. या शाल मस्त आहेत, साडेपाचशे रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे.
मित्रांनो, ही पण शाल बघा किती मस्त वाटते. डिझायनिंग बघा याच्यावरती. ही शाल बघा किती दिसायला सुंदर आहे. ही साडेआठशे रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, याच्यावर अशी मस्त डिझायनिंग आहे. या आजींकडे ना खूप व्हरायटी आहे शालमध्ये पण. हे बघा, यांच्याकडे ना साडेतीनशे रुपयावाल्या पण शाल तुम्हाला मिळतील, ज्या तुम्ही थंडीमध्ये वगैरे यूज करू शकता. मस्त आहेत बघा. हे बघा, अशा डिझायनिंग आहे त्याच्यावरती पण. यांच्याकडे ना स्वेटरमध्ये पण खूप व्हरायटी बघायला मिळेल तुम्हाला. हा जर घेतलात ना साडेआठशे रुपयाला आहे. आणि इकडे बघा वेगवेगळे स्वेटर तुम्हाला बघायला मिळतील. हाही बघा स्वेटर, हे बघा किती मस्त आहे. आपण हा ना लेडीज साडीवरती वगैरे पण घालू शकतात किंवा ड्रेसवरती पण घालू शकतात. मस्त आहे एकदम. हाही बघा किती मस्त वाटतोय स्वेटर. यांच्याकडे ना वेगवेगळे कलर यांच्याकडे ना अवेलेबल आहेत स्वेटरमध्ये. काय प्राइस आहे याची? साडेआठशे रुपये आहे. कमी वगैरे करणार का कोण आलं तर? हे सांगायची साडेआठशे आहे. जर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर तुम्ही यांच्याशी बार्गेनिंग करून रेट कमी करू शकता. हे बघा, मस्त मस्त कलर आहे त्यांच्याकडे. हे बघा, वेगवेगळे कलर आहे स्वेटरमध्ये, जे थंडीमध्ये महिला यूज करू शकतात. स्वेटरमध्ये जर साईज ना M to three four X L पर्यंत तुम्हाला मिळून जातील यांच्याकडे. जर तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त पण हवी असेल ना तरी ते अवेलेबल करून देतील. हे पण स्वेटर बघा मस्त आहेत एकदम. कलर बघा, वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत स्वेटरमध्ये आणि कलर पण एक नंबर आहेत, मस्त वाटतात एकदम. जे स्वेटर आहेत ना हे तुम्हाला साडेसहाशे रुपयाला मिळतील. हे झिपर आहेत, वेगवेगळे कलर आहेत. हे लेडीजसाठी आहे. साईज किती मिळून जाईल याच्यात? फोर एक्सेल फाय एक्सेल पर्यंत तुम्हाला याच्यामध्ये साईज मिळून जाईल. ह्याची प्राइस किती आहे?
सिक्स हंड्रेड में फिक्स.
सहाशे रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, या टाईपमध्ये झिपर आहे, मस्त आहे हा. असं कुठे थंडीमध्ये तुम्ही जर बाहेर वगैरे पण फिरायला कुठे गेलात ना थंडीमध्ये तर मस्त आहे. याच्यामध्ये थंडी वगैरे वाजणार नाही आणि कपड्याची क्वालिटी पण एकदम चांगली आहे. हे बघा झिपर बघा, सहाशे रुपयाला आहे. आणि तुम्ही इथे स्वतः आलात ना तर त्यांच्याशी बार्गेनिंग करून तुम्ही घेऊ शकता. जेंट्ससाठी पण जर झिपर हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. फोर एक्सेल पर्यंत तुम्हाला साईज मिळून जाईल. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे झिपर आहेत इथे. हे बघा, आणि कपडा पण एकदम चांगला आहे आणि कलर बघा, कलर तर एक नंबर आहेत. हे साडे नऊशे प्राइस आहे, पण ते तुम्हाला सहाशे पर्यंत देतील. तुम्ही इथे येऊन त्या स्वतःला जो आवडेल ना तो येऊन घेऊन तुम्ही घेऊ शकता. मस्त आहे एकदम. हे बघा, झिपर बघा, कलर बघा, कलरची व्हरायटी बघा किती आहे यांच्याकडे. हे बघा झिपर, मस्त मस्त अशी झिपर आहे त्यांच्याकडे आणि ते पण एकदम रिझनेबल प्राइसमध्ये आहे. तुम्ही इथे येऊन आवडेल तो घेऊ शकता. सहाशे रुपयाला मिळेल तुम्हाला झिपर. आणि लेडीज दोन्ही यूज करू शकतात असं ना हुडी पण आहे त्यांच्याकडे. हे पण तुम्हाला फोर एक्सेल पर्यंत साईज मिळून जाईल. साडेआठशे रुपये प्राइस आहे, पण ते सहाशे पर्यंत तुम्हाला देतील. हे बघा मस्त मस्त. हे बघा, इथे पण वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत हुडीमध्ये. इथे ना लहान मुलांचे पण तुम्हाला कपडे मिळून जातील थंडीचे.
फर वाला भी है, अंदर फर है.
हे बघा, हे बघा, या आतमध्ये अशी मस्त फर वगैरे आहे. एक ते दीड वर्षाचे मुलांचे इथे कपडे आहेत. सेट येणार याच्याबरोबर.
ह्याच्याबरोबर पूर्ण वरचं आणि खाली पॅन्ट वगैरे येणार आणि अशी टोपी आहे, झिपर टाईप आहे. काय प्राइस आहे याची? साडेसहाशे रुपयाला मिळेल तुम्हाला. हे बघा, हाही बघा किती मस्त आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि अशी फर आहे याच्यावरती. लहान मुलांना एकदम मस्त कम्फर्टेबल वाटेल. हे बघा, यांच्याकडे ना वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असे ना लहान मुलांचे कपडे आहेत. किती मस्त वाटतोय हा बघा. प्राइस सेमच आहे. दीड वर्षापेक्षा पण तुम्हाला जर जास्त पाहिजे असेल ना चार वर्षापर्यंत, तर ते तुम्हाला अवेलेबल करून देतील. हे बघा, मस्त मस्त लहान मुलांचे कपडे आहेत. मुलींसाठी आहे ना पाच ते सहा वर्षाच्या मुलींसाठी पण असे मस्त मस्त हे बघा असे स्वेटर आहेत. हे बघा किती मस्त आहे हा स्वेटर. हाही बघा, यांच्याकडे ना खूप व्हरायटी आहे स्वेटरमध्ये. यांच्याकडे ना वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये ना लहान मुलींसाठी पण तुम्हाला स्वेटर बघायला मिळतील. हे चार ते पाच वर्षाच्या मुलींचे आहेत. हे साडेचारशे रुपयाला तुम्हाला स्वेटर मिळतील. आणि यांच्याकडे वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. तसे लहान मुलांसाठी पण असे झिपर आहेत. तीन वर्षापासून पाच ते सहा वर्षाच्या मुलांपर्यंत तुम्हाला असे या टाईपमध्ये पण झिपर मिळून जातील. चारशे रुपये प्राइस आहे. तुम्ही इथे आलात ना स्वतः बार्गेनिंग करून तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला हे जर घ्यायचं असेल ना ह्या दोन्ही शॉपचं, तर ह्यांचं शॉप आहे ना बरोबर रेनबो आहे ना, रेनबो मेन्सवेअर, त्याच्याबरोबर समोरच या दादांनी स्टॉल लावलेले आहेत हे दोन. तर तुम्ही इथे आलात ना तर ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. तुम्हाला इथे ना वेगवेगळ्या प्रकारचे ना जॅकेट पण बघायला मिळतील. हे बघा, मस्त मस्त असे जॅकेट आहेत जे जेंट्स आणि लेडीज दोन्ही घालू शकतात. कलर बघा किती आहेत वेगवेगळे आणि क्वालिटी पण एकदम चांगली आहे जॅकेटची. हा जॅकेट बघा किती मस्त आहे. हा कुठे आपण असा हिल स्टेशनला किंवा बाहेर वगैरे गेलो ना फिरायला, एक नंबर आहे आणि क्वालिटी पण एकदम चांगली आहे. हे बघा आतमध्ये अशी फर वगैरे पण आहे. हे बघा मस्त आहे एकदम. आणि यांच्याकडे ना वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. बाराशे रुपयाला आहे, कुठलाही घ्या. हाही जॅकेट बघा किती मस्त आहे. हा ना सातशे रुपयाला तुम्हाला मिळेल. ह्यांच्याकडे ना सातशे रुपयापासून तुम्हाला जॅकेट मिळतील. हे बघा वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत जॅकेटमध्ये. हे बघा किती कलर आहेत बघा वेगवेगळे आणि मस्त आहेत एकदम. हे बघा इथे ना लेडीजसाठी पण वेगवेगळ्या प्रकारचे बघा असे मस्त मस्त कलर आहेत इथे स्वेटरचे. हाही बघा किती मस्त आहे. आणि इकडे पण बघा किती वेगवेगळी व्हरायटी आहे. या मार्केटमध्ये आहे ना तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळेल स्वेटरमध्ये. काय प्राइस आहे याची? ह्यांच्याकडे ना पाचशे रुपयापासून तुम्हाला ना स्वेटर मिळतील. तर तुम्ही स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. बघा किती व्हरायटी आहे वेगवेगळ्या स्वेटरची. तर तुम्हाला हे जॅकेट जर घ्यायचं असेल ना तर या दादांचा स्टॉल आहे ना, हे बघा हे रेनबो मेन्स वेअर आहे ना, त्याच्याबरोबरच समोर जे इकडे ना हे जॅकेट सगळे आहे मिळतील तुम्हाला. तर तुम्ही इथे आलात ना तर ह्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. मुलींसाठी जर तुम्हाला जॅकेट जर हवे असतील ना, ह्यांच्याकडे चार वर्षापासून ना आठ वर्षाच्या मुलींचे तुम्हाला असे जॅकेट मिळतील. आणि प्राइस काय आहे याची?
साडेसहाशे साडेसहाशे रुपयाला आहे. तुम्ही जर इथे स्वतः आलात ना तर यांच्याशी बार्गेनिंग करून घेऊ शकता. मस्त मस्त आहे बघा, वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा लेडीजसाठी सुद्धा खूप व्हरायटी आहे इकडे लेडीजसाठी. आणि जर जेंट्ससाठी जर लहान मुलांसाठी जरी हवी असेल ना तरी यांच्याकडे मिळते. ह्याची काय प्राइस आहे? साडेसहाशे रुपयाला तुम्हाला पण जर मुलांसाठी जरी हवी असतील ना तरी मिळतील. हे बघा ह्या टाईपमध्ये असे मस्त असे जॅकेट आहेत. हे बघा थंडीला लहान मुलांना घालण्यासाठी मस्त आहेत एकदम. आणि हे बघा अशी फर आहे, साडेसातशे रुपयाला तुम्हाला मिळतील. सहा ते नऊ वर्षाच्या मुलांचे ना तुम्हाला जर कपडे हवे असतील ना तर मिळून जातील. साडेसातशे रुपयालाच आहेत इकडे. हे बघा लहान मुलांचे पण जर तुम्हाला कपडे हवे असतील ना तर इथे मिळून जातील. दीड वर्षापासून चार वर्षाच्या मुला मुलींचे इथे ना असे पूर्ण सेट मिळून जाईल. हा अडीचशे पासून यांच्याकडे स्टार्ट आहेत. हे बघा वरती जॅकेट आणि खाली अशी पॅन्ट येईल. आणि ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे. हे बघा जर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. लेडीजसाठी पण असे स्वेटर यांच्याकडे तुम्हाला मिळून जातील. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर मिळतील. हे बघा किती कलर आहेत बघा वेगवेगळे. काय प्राइस आहे याची? साडेआठशे रुपयाला तुम्हाला मिळतील. लेडीजसाठी पण खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. हे बघा हे पण बघा किती मस्त मस्त स्वेटर आहेत. ह्याची काय प्राइस आहे? ह्याची काय? हे साडे नऊशेला आहे. हे कमी होतील का इथे आले तर? तुम्ही जर इथे आलात ना तर यांच्याशी बार्गेनिंग पण करू शकता. हे तुम्हाला कमी रेटमध्ये देतील. हे सांगायचे भाव आहेत त्यांचे. हे बघा किती वेगवेगळे. जर तुम्हाला जर यांच्याकडनं जर लहान मुलांचे जॅकेट किंवा लहान मुलांचे कपडे जर घ्यायचे असेल ना, ह्यांचं शॉप पण हे रेनबोच्या मेन्स वेअरच्या बरोबर समोरच आहे. तर तुम्ही इथे आलात ना ते ह्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. मित्रांनो तुम्हाला इथे बघायला मिळेल बघा, इथे पण वेगवेगळ्या प्रकारचे शाल तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा जे थंडीमध्ये यूज करू शकता. कलर बघा किती मस्त वाटतोय. हे बघा कलर एक नंबर आहे त्यांच्याकडे. काय प्राइस आहे याची? पाचशे पासून स्टार्ट आहे यांच्याकडे ना. ही शाल आहे ना पाचशे रुपयापासून तुम्हाला मिळेल. हे बघा कलर मस्त आहेत, एक नंबर आहेत सगळे. थंडीसाठी जर असे ब्लँकेट जरी हवे असतील ना खाली अंतरण्यासाठी ते यांच्याकडे मिळतात. हे बघा ह्या टाईपमध्ये ब्लँकेट आहेत जे अडीचशे रुपयाला तुम्हाला मिळतील. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर मिळून जातील. आणि त्याच्यापेक्षा पण चांगल्या क्वालिटीचे जर ब्लँकेट हवे आहेत ना, हे बघा एकदम सॉफ्ट आहे हा ब्लँकेट, हे तुम्हाला चारशे रुपयाला मिळतील. हे क्वालिटी प्रमाणे प्राइस आहे. आणि हे तर हे पण ब्लँकेट बघा एकदम सॉफ्ट आहे. ह्याची काय प्राइस आहे? तुम्हाला ना आठशे रुपयाला मिळेल ब्लँकेट. हे ब्लँकेट बघा किती मस्त आहे, एकदम सॉफ्ट आहे. हे थंडीमध्ये तुम्ही यूज करू शकता. पाच बाय आठ साईज आहे त्याची आणि आठशे रुपयाला तुम्हाला मिळेल. या टाईपमध्ये पण तुम्हाला ब्लँकेट हवे असतील ना तरी मिळून जाईल. पंचवीसशे रुपयाला आहे आणि एकदम जाड आहे ते ब्लँकेट. तर थंडीमध्ये खाल जमिनीवरती घालण्यासाठी मस्त आहे. त्याच्यावर तुम्ही झोपू वगैरे शकता. मस्त आहेत एकदम. बघा यांच्याकडे खूप व्हरायटी आहे ब्लँकेटमध्ये.
तुम्हाला जर चादर जरी हवी असेल ना तरी ह्यांच्याकडे मिळते. ही बघा, या सगळ्या सोलापुरी चादर आहेत. हे बघा, तीनशे रुपयापासून स्टार्ट आहेत या चादर. थंडीमध्ये तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला जर शाल किंवा ब्लँकेट जर घ्यायचे असतील ना तर ह्या दादांचा स्टॉल आहे ना, हे बघा इथे रेनबो मेन्स वेअर म्हणून शॉप आहे आणि ह्या साईडला अलका फुटवेअर आहे. त्याच्याबरोबर समोरच ह्या दादांचा स्टॉल आहे. तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला शाल, ब्लँकेट आणि तसेच चादर मिळून जाईल. जर ना लहान मुलांसाठी अशा जर थंडीच्या कॅप जरी हव्या असतील ना किंवा मोठ्यांसाठी जरी हव्या असतील ना तरी हे बघा इथे उपलब्ध आहेत सगळ्या. हे बघा, तसेच त्यांच्याकडे हँड ग्लोव्ज पण आहेत थंडीमध्ये घालण्यासाठी, तसेच बाईकवरती घालण्यासाठी पण असे काय ग्लोव्ज आहेत. तसेच चप्पल पण आहे यांच्याकडे एकदम. हे बघा, अशी सॉफ्ट चप्पल आहे जी आपण घरी वगैरे घालू शकतो. हे बघा, लहान मुलांसाठी पण आहे, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. त्यांची कॅप घ्या किंवा मोठ्यांची घ्या, ही कुठलीही कॅप घेतलीत ना तुम्हाला शंभर रुपयाला मिळेल. हे बघा, मस्त आहेत कॅप. हे बघा, कॅपमध्ये वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील. हे किती व्हरायटी आहे कॅपमध्ये. ही बघा, हाही कॅप बघा किती मस्त वाटते, शंभर रुपयाला आहे. हे बघा, कुठलीही घ्या, शंभर रुपयाला आहे. हे मोठ्यांसाठी छोट्यांसाठी कुठलीही घ्या याच्यामधली शंभर रुपयाला आहे. बघा, ही घेतलीत ना ही कॅप तर ह्या दीडशे रुपयाला तुम्हाला मिळतील. हे कुठलीही कॅप घ्या. या अशा थोड्या डिझायनर टाईप कॅप आहेत ज्या दीडशे रुपयाला आहेत. लहान मुलांच्या पण आहेत. हे बघा, बघा या सगळ्यांना डिझायनर कॅ कॅप आहेत. हे बघा, ज्या थंडीमध्ये लहान मुलं घालू शकतात किंवा मोठी माणसं घालू शकतात, जेंट्स लेडीज दोन्ही यूज करू शकतात. ह्यांच्याकडे दोन वर्षाच्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याच्या कॅप तुम्हाला इथे मिळून जातील. तसेच ना चप्पल पण आहेत. हे बघा, वेगवेगळ्या अशा चप्पल आहेत ज्या थंडीमध्ये यूज करू शकतात. हे बघा, तुम्हाला जर जर कॅ घरी घालण्यासाठी किंवा बाहेर घालण्यासाठी जरी तुम्हाला अशा चप्पल हवे असतील ना तरी मिळतात. हे बघा, या टाईपमध्ये सोल आहेत त्याला. हे हे तुम्ही कुठलीही घ्या चप्पल, ही तुम्हाला तीनशे रुपयाला मिळेल. बघा किती मस्त मस्त अशा चप्पल आहेत. आणि जर बाईकवर घालण्यासाठी असे जर तुम्हाला हँडग्लोव्ह जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. काय प्राइस आहे याची? हे बघा, हे बघा ग्लोव्ह बघा मस्त आहे, बाईकवरती थंडीमध्ये घालण्यासाठी मस्त आहे. हे अडीचशे रुपयाला आहे ही. आणि त्याच्यापेक्षा ही जर क्वालिटी घेतली तर ही दोनशे रुपयाला आहे. ही कशी आहे? एकशे ऐंशी रुपयाला तुम्हाला मिळेल ही. हे बघा, आता थंडीमध्ये बाईकला कुठे तुम्ही बाहेर वगैरे जरी गेलात ना तर बाईकवरती घालण्यासाठी मस्त असे हँडग्लोव्ज आहेत. पण जर हँडग्लोव्ज हवे असतील ना तरी मिळतील. हे दीडशे रुपयाला जोडी आहे ही बघा. आणि हे जेंट्ससाठी शंभर रुपयाला आहेत. हे नॉर्मल हँडग्लोव्ज आहेत.
जर तुम्हाला हे जर कॅप किंवा हँडग्लोव्ज, चप्पल वगैरे जर घ्यायचे असेल ना, ह्या दादांचा स्टॉल आहे ना, हे बघा, हे अपना बाजार कोऑपरेटिव्ह चं शॉप आहे, त्याच्याबरोबर समोरच ह्यांचं हे शॉप आहे. तर तुम्ही इथे आलात ना तर ह्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. लहान मुलांचे पण असे पूर्ण सेट बघायला मिळतील. एक वर्षाच्या पासून चार वर्षाच्या मुलांपर्यंत तुम्हाला इथे ना लहान मुलांसाठी पण भरपूर व्हरायटी बघायला मिळेल. हे बघा, हे जर घेतलेत ना, हे पूर्ण सेट आहे ना साडेतीनशे रुपयाला. तसेच मुलांसाठी पण असे बघा असे झिपर येतात, वेगवेगळे कलर मुलांसाठी, तसेच मुलींसाठी पण, अशा लहान मुलींसाठी पण असे झिपर आहेत. हे बघा, काय प्राइस आहे यांची? हे साडेसहाशे रुपयाला तुम्हाला मिळेल. याच्यामध्ये ना वेगवेगळे कलर त्यांच्याकडे मिळून जातील तुम्हाला इथे आलात तर. आणि मुलांसाठी जर घेतलात ना तर साडेचारशे रुपयापासून आहे. तुम्हाला जो अवेलेबल हवा असेल ना तो यांच्याकडे हे साईज तुम्हाला अवेलेबल करून देतील तुम्ही इथे आलात तर. मस्त आहेत बघा लहान मुलांचे कपडे. तसेच महिलांसाठी पण असे इथे मस्त मस्त असे स्वेटर आहेत. हे बघा, स्वेटरची व्हरायटी बघा किती आहे. काय प्राइस आहे याची? हे जर तुम्ही स्वेटर घेतलेत ना हे सातशे रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा, मस्त असे स्वेटर आहेत त्यांच्याकडे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जी साईज हवी ना ती मिळून जाईल यांच्याकडे. हे लेडीजला अशी साडीवरती घालण्यासाठी किंवा ड्रेसवरती घालण्यासाठी मस्त आहेत. ह्याच्यामध्ये भरपूर कलर तुम्हाला मिळतील. सातशे रुपयाला आहेत हे. आणि हे जर घेतलेत ना तर पाचशे रुपयाला आहेत. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत बघा. हे बघा, हे बघा, हाही बघा किती मस्त वाटतोय स्वेटर. हे बघा, अशी फर आहे अशी बाजूला. हा महिला अशा ऑफिसला वगैरे घालण्यासाठी किंवा बाहेर जर कुठे गेलात ना तर तुम्ही हा स्वेटर घालू शकता. दिसायला पण किती मस्त वाटतोय बघा. ह्याच्यामध्ये पण ना वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील. भरपूर व्हरायटी आहे यांच्याकडे स्वेटरमध्ये. हा कितीला आहे? सातशे रुपये, पाचशे रुपयाला. हा तुम्हाला ना स्वेटर पाचशे रुपयाला मिळेल. किती मस्त मस्त असे स्वेटर आहेत बघा या दादांकडे. तुम्हाला जर विदाऊट अशी कॅपवाली जर हवे असेल ना असे जॅकेट, त्या यांच्याकडे मिळतात. हे बघा, त्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर मिळून जातील.
कलर बहुत मिलेगा.
भरपूर कलर आहेत. तर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर तुम्हाला इथे कलर भरपूर कलर बघायला मिळतील. काय प्राइस आहे याची? हे तुम्हाला आहेत ना सहाशे रुपयाला मिळतील. आणि इकडे बघा झिपर पण आहे त्यांच्याकडे, सहाशेच रुपयाला हे पण मिळतील.
ये भी यही एक सेम भाव है.
हे बघा, असे ना झिपर पण आहे त्यांच्याकडे, हे सहाशे रुपयाला तुम्हाला मिळतील. ह्याच्यामध्ये पण भरपूर वेगवेगळे असे कलर आहेत ना, यांना बघायला मिळतील तुम्हाला. तुम्हाला जर जॅकेट जरी हवे असतील ना, मस्त मस्त असे जॅकेट आहेत बघा जेंट्ससाठी. हे बघा, या टाईपमध्ये असे जॅकेट आहेत. हे बघा, असे दोन समोर असे पॉकेट आहेत आणि कपडा एकदम जाड आहे, मस्त आहे.
थंडीमध्ये घालण्यासाठी जेंट्सला एकदम छान आहे. आणि कुठे जर तुम्ही राईडला वगैरे जर गेलात ना तर हे तुम्ही जॅकेट घालू शकता, मस्त वाटतंय बघा. अशी टोपी वगैरे पण आतमध्ये फर आहे. काय प्राइस आहे याची? सातशे पासून हजार पर्यंत जशी क्वालिटी असेल ना त्याप्रमाणे जॅकेट मिळेल. यांच्याकडे ना रेक्झिन लेदरमध्ये असं मस्त जॅकेट आहे, हे हजार रुपयाला तुम्हाला मिळेल. जर हे सगळं तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तर ह्यांचं शॉप आहे ना, हे बघा या साईडला ना स्ट्रेच म्हणून शॉप आहे आणि इकडे ना अपना बाजार म्हणून शॉप आहे. ह्या शॉपच्या बरोबर समोरच नाही हा दादांचा स्टॉल आहे, जिथे तुम्हाला सगळे एक रिझनेबल रेटमध्ये मिळेल. तर तुम्ही यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. मित्रांनो तुम्हाला इथे पण बघायला मिळेल बघा किती थंडीमध्ये घालण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या कॅप आहेत, हँडग्लोव्ज आहेत, सॉक्स हवे आहेत तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या प्रकारच्या कॅप्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. हे बघा, तसेच चप्पल वगैरे इथे सुद्धा आहेत. तसेच कानामध्ये जर थंडी वगैरे जर वाजत असेल तर असे बँड सुद्धा आहेत लहान मुलींसाठी. हे बघा किती व्हरायटी आहे बघा इथे, वेगवेगळ्या प्रकारच्या अशा ना कॅप पण तुम्हाला बघायला मिळतील मुलांसाठी वगैरे. हे बघा इथे बघा कॅपमध्ये प्रकार बघा या काकांकडे किती आहेत. हे ना वेगवेगळ्या प्रकारचे ना लहान मुलांचे सॉक्स आहेत.
हा, हे जेंट्स लेडीज दोन्ही टाकतात.
हे दोन्ही लेडीज जेंट्स आणि लेडीज दोन्ही आहे. काय प्राइस आहे यांची?
ते पन्नास रुपये.
हे पन्नास रुपयाला आहे, कुठलाही घ्या.
हा, विंटरचे. हा,
हे विंटरसाठी यूज करण्यासाठी असे मस्त सॉक्स आहेत, हे पन्नास रुपयाला आहेत, कुठलेही घ्या.
हे हे बघा, हे तीस,
आणि हे कसे आहेत?
हे तीस रुपये कॉटनचे आहेत.
हे तीस रुपयाला आहेत. हे कॉटनचे सॉक्स आहेत, हे जे तुम्हाला तीस रुपयाला मिळतील. हे बघा या टाईपमध्ये असे सॉक्स आहेत, वे तीन कलरमध्ये मिळतील.
तीन कलर आहेत,
सिंगल हवा असेल तरी मिळेल ना?
सिंगल पण मिळेल, एक
सिंगल हवा असेल तरी तुम्हाला मिळेल. पण जर सॉक्स हवे असतील ना तर तीस रुपयाला तुम्हाला एक जोड मिळेल पूर्ण.
एक जोड
हे बघा जे थंडीमध्ये लेडीज घालू शकतात, मस्त आहेत एकदम.
सेट. हा, हे हे अंगठेवाले, हे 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 अंगठेवाले, अंगठेवाले
आणि हे अंगठ्यावाले आहेत, हे बघा या टाईपमध्ये. हे कसे आहेत?
थर्टी.
तीसच रुपयाला तुम्हाला हे पण मिळतील.
हे विंटरचे आहेत ना,
हे बघा हे सगळे विंटरसाठी यूज करू शकता तुम्ही. आतमध्ये घालण्यासाठी पण असे सॉक्स हवे असतील ना ते पण मिळतात त्यांच्याकडे. हे बघा तीस रुपयाला आहे, वेगवेगळे असे कलरमध्ये तुम्हाला मिळून जातील इथे तीस रुपयाला, कुठलेही घ्या. हे बघा जे तुम्ही शूजच्या आतमध्ये घालू शकतात लेडीज किंवा जेंट्सही घालू शकतात. चार पाच वर्षाच्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी जर तुम्हाला हँडग्लोव्ज हवे असतील ना तर हे पण आहे त्यांच्याकडे. हे बघा वेगवेगळे. कितीला आहे, काय प्राइस आहे याची?
पन्नास.
पन्नास रुपयाला तुम्हाला मिळतील. आणि जर लहान मुलांचे जर हवे आहेत ना तर तीस रुपयाला आहेत. मस्त आहे त्यांच्याकडे बघा, खूप व्हरायटीमध्ये यांच्याकडे ना तुम्हाला कॅप वगैरे हँडग्लोव्ज वगैरे बघायला मिळतील.
आणि हे बघा, हे हे बघा, हे विंटरचे, हे चाळीसला एक, शंभरला तीन.
हे बघा हे चाळीसला एक आणि शंभरला तीन तुम्हाला हे सॉक्स मिळतील.
हे बघा, हा हा सेट आहे तीन.
हा बघा हा सेट पण बघा, शंभरला तीन आहे, चाळीसला एक आहे. वेगवेगळे हँडग्लोव्ज पण तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा जे थंडीमध्ये जेंट्स आणि लेडीज दोन्ही घालू शकतात. हे बाईकवरती घालण्यासाठी पण मस्त असे हँडग्लोव्ज आहेत. काय प्राइस आहे यांची अंकल?
ह्या दोनशे, ह्या दीडशे.
हे दीडशे रुपयाला तुम्हाला मिळेल, हे दोनशे रुपयाला मिळेल.
हे हे हे
हे हँडग्लोव्ज घातले ना तर तुम्ही मोबाईल वगैरे पण ऑपरेट करू शकता. हे थंडीमध्ये असे बाईकवरती घालण्यासाठी वगैरे मस्त आहेत.
बर्फाला पण चालेल.
अ, काय प्राइस आहे याची?
दोनशे.
दोनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि हा कसा आहे?
हे दीडशे.
हे दीडशे रुपयाला आहे.
हे मोबाईल टच नाही.
हे बघा, मस्त आहे हा पण. थंडी याच्यामध्ये हाताला लागणार नाही. जर तुम्ही बाईक वगैरे चालवत असाल किंवा तुम्ही बाहेर जरी फिरायला वगैरे गेलात ना तरी तुम्ही हे यूज करू शकता. आणि हे कसं आहे हँडग्लोव्ह?
हे शंभर रुपयाला उद्धार आहे लोकरीचं उद्धार.
हे शंभर रुपयाला आहे.
याच्यामध्ये लेडीज पण आहे.
हे बघा, जेंट्स लेडीज हे दोन्ही घालू शकता.
हे बघा, हे हे बघा लेडीज.
हे शंभर रुपयाला आहे. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर मिळतील. आणि हे लेडीजसाठी आहे.
हे पण शंभर शंभर शंभर.
याची काय प्राइस आहे? हे शंभर रुपयाला तुम्हाला मिळतील. कुठलेही घ्या, शंभर रुपयाला आहे. हे ले महिलांसाठी आहे, जे थंडीमध्ये वगैरे घालू शकता. हे ऑफिसला वगैरे पण तुम्ही घालून जाऊ शकता थंडीमध्ये. मस्त आहेत एकदम. घालण्यासाठी पण अशा ना यांच्याकडे ना थंडीमध्ये चप्पल आहेत. हे बघा, त्या तुम्ही घरात वगैरे अ, घालू शकता लादीवरती वगैरे. शंभर रुपयाला आहे, कुठलीही घ्या, हे शंभर रुपयाला मिळेल. हे बघा, ही पण बघा, शंभर रुपयाला आहे, मस्त आहे एकदम.
याला गिरेप आहे खाली.
आणि अशी खाली ना ग्रीप आहे, त्यामुळे लादीवरती वगैरे असं स्लिप वगैरे होणार नाही. पण तुम्हाला ना अ, जर स्लीपर हवे असतील ना चप्पल तर मिळून जाईल थंडीमधल्या. हे बघा, या अडीचशे रुपयाला आहेत. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील. हे बघा, वे- भरपूर व्हरायटी आहे यांच्याकडे. ते ना यांच्याकडे कॅपमध्ये व्हरायटी बघा किती आहे. जेंट्स लेडीज दोन्ही प्रकारच्या कॅप्स ना इथे तुम्हाला व्हरायटीमध्ये बघायला मिळतील. हे बघा, ही पण कॅप आहे, ही जेंट्स यूज करू शकतात. काय प्राइस आहे याची?
दीडशे. हे हाफ हाफ पण होते.
दीडशे रुपयाला आहे. या टाईपमध्ये तुम्ही कमी करू शकता.
हे हाफ झाले.
ती मस्त आहे बघा. आणि त्याच्यामध्ये ना वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील. आणि लेडीजसाठी पण जर कॅप हवे असतील ना, ते बघा अशा कॅप आहेत, ह्या पण तुम्हाला दीडशेच रुपयाला मिळतील. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील. आणि ह्याची काय प्राइस आहे?
सेम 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 दीडशे दीडशे.
दीडशेच रुपयाला आहे. हे पण दीडशे रुपयाला तुम्हाला मिळतील. ते बघा किती वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला हे सगळे कॅप बघायला मिळतील. कुठलेही घ्या, दीडशे रुपयाला आहे कॅप. ही कॅपमध्ये व्हरायटी बघा.
हे सोडून द्या इथून. हा इथून
हे बघा किती व्हरायटी आहे बघा कॅपमध्ये. ही कुठलीही कॅप घ्या, तुम्हाला शंभर रुपयाला मिळेल. हे बाईकवरती घालण्यासाठी किंवा असं बाहेर कुठे फिरायला वगैरे गेलात ना तुम्ही तर घालण्यासाठी मस्त आहेत एकदम. हे बघा शंभर रुपयाला आहेत. मस्त मस्त कॅप आहेत आणि कलर बघा, वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे. त्यांचे पण तुम्हाला कॅप जर हवे असतील ना ते बघा इथे वेगवेगळ्या तुम्हाला कॅप बघायला मिळतील. कुठलेही घ्या, शंभर रुपयाला मिळेल. मस्त आहे त्यांच्याकडे बघा, व्हरायटी बघा किती आहे कॅपमध्ये.
मध्ये शंभर.
कुठलीही घ्या बघा, हे बघा याच्यासाठी डिझायनर कॅप घ्या, नॉर्मल कॅप घ्या, कुठलीही कॅप घ्या, शंभर रुपयाला तुम्हाला मिळेल. हे तुम्हाला ना झिरो पासून चार पाच वर्षाच्या मुलांचे जरी हवे असतील ना कॅप तर मिळून जातील ह्यांच्याकडे. हे कुठलेही हँगरवाले घ्या, शंभर रुपयाला मिळतील तुम्हाला.
आणि हे बघा, हे टायगर घ्या.
त्या मुलांसाठी पण असे मस्त टायगर वगैरेचे जर कॅप हवे असतील ना तर तुम्हाला दीडशे रुपयाला मिळतील. हे बघा, ही बघा, ही कॅप बघा किती मस्त आहे. ही पण बघा कॅप किती मस्त वाटते. ह्या सगळ्या दीडशे रुपयाला आहे. ही पण बघा.
एक नंबर आहेत कॅप या यांच्याकडे. तुम्हाला जर लेडीजसाठी जर कानपट्टी जरी हवी असेल ना कानाला बांधण्यासाठी थंडीमध्ये किंवा बाईकवरती अ, कानाला वगैरे बांधण्यासाठी, तर पन्नास रुपयाला तुम्हाला ही कानपट्टी मिळेल. ही बघा, वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतील. हे बघा, वेगवेगळे कलर आहेत इथे. शंभर रुपयाला आहे, कुठलाही घ्या. हे बघा, कलर बघा, वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत शंभर रुपयाला. वर लावण्यासाठी असे मास्क जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात, पन्नास रुपयाला आहेत. आणि जेंट्सचे पण असे कानपट्टी तुम्हाला मिळेल. हे बघा, जी अ, थंडीपासून तुम्ही यूज होतील थंडीमध्ये. हे बघा, कुठलाही घ्या, पन्नास रुपयाला तुम्हाला जेंट्सचे कानपट्टी मिळतील. राईडला वगैरे जायचं असेल ना तर हे बघा, असे हँडग्लोव्ज पण आहेत, दोनशे रुपयाला आहेत त्यांच्याकडे. हे थंडीमध्ये वगैरे बाईकवरती घालण्यासाठी मस्त आहेत एकदम. वेगवेगळ्या प्रकारचे शाल जर बघायचे असेल ना, हे बघा, इथे किती व्हरायटीमध्ये शाल आहे त्यांच्याकडे. कुठलीही शाल घ्या तुम्ही, ही शंभर रुपयाला तुम्हाला मिळेल. ह्यांच्याकडे खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला थंडीचे कपडे बघायला मिळतील. बघा, थंडीच्या जर तुम्हाला सगळ्या गोष्टी जर घ्यायच्या असतील ना तर हे सागर फुटवेअर म्हणून शॉप आहे आणि बाजूला बघा रेनबो मेन्सवेअर आहे. त्या काकांकडे ना भरपूर व्हरायटीमध्ये तुम्हाला थंडीच्या टोप्या तसेच हँडग्लोव्ज, कॅप लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत मिळून जातील. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला ना जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला आहे ना सगळ्या वस्तू मिळतील. मित्रांनो, जर तुम्ही ह्या स्ट्रीट मार्केटला आलात ना, इथे लहानांपासून मोठ्यांपर्यंत ना सर्व प्रकारचे ना थंडीचे कपडे तुम्हाला एकदम रिझनेबल प्राईसमध्ये मिळतील. तुम्ही जर इथे आलात ना स्वतः तर तुम्ही इथे येऊन बघून घेऊ शकता. तुम्ही जे पण कपडे घ्याल ना ते ह्यांच्याशी बार्गेनिंग करूनच घ्या, जेणेकरून ते तुम्हाला खूप स्वस्त दरात मिळतील. तर तुम्ही ह्या स्ट्रीट मार्केटला जरूर व्हिजिट करा, एकदम स्वस्त दरामध्ये इथे सगळे थंडीचे कपडे इथे मिळतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.